सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं मौजे मायणी या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या मैदानामध्ये कोणकोणते नंदी येणार आहेत आणि त्यांचे नामांकित पैरे कोणकोण आहेत. त्याचबरोबर आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरबद्दलची पण अपडेट द्यायची आहे की सर्वत्र चर्चा अशी आहे की बकासूर आज पाळणार की नाही याची, तर आपण नक्कीच कन्फर्म बा कन्फर्म बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मायणी मैदान, या मायणी मायणी मैदानामध्ये विठ्ठल नानाचा तेजा, त्याचबरोबर भुंगा, घोटकरांचा सर्जा ही नंदी उपस्थित राहणार आहेत आणि या तिन्ही नंदीचे पैरे आपण तुमच्यापर्यंत पोचून पोचवणार आहे. त्यानंतर आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर पाळणार की नाही, त्यानंतर बकासूर कोणत्या मैदानात पळणार याची अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये भुंगा, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आज आपल्याला एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. ती म्हणजे आज आपल्याला भुंगा आणि शिरसवडीकरांची रायफल ही जोडी आपल्याला आज मायणी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा तेजा आताच दिव्या दिवाण्याचा करार झाला असे अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा मित्रांनो आज कोणासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज तेजा आज आपल्याला शेवाळाबांच्या पाखऱ्यासोबत चांगल्या टॉपच्या पायऱ्यात पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये घोटकरांचा सर्जा म्हणजेच मुंबईचा छोटा वस्ताद कोणासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर आज मुंबईचा छोटा वस्ताद घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला हरण्या सहाशे बावीस सोबत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर आता राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासूरचा पळण्यावर प्रश्नचिन्ह उभं. तर मित्रांनो, आज आपला लाडका नक्कीच बकासूर पळताना पाहायला आपल्याला मिळणार नाही. कारण पण तसंच आहे, कारण बकासूरला आता सध्या तरी आराम आरामाचीच गरज आहे आणि नक्कीच बकासूर आज शंभर टक्के पळणार होता, पण काही कारणास्तव बकासूर पळण्यापासून थांबवलेला आहे. नक्कीच बकासूर आगामी मैदानात शंभर टक्के पळताना आपल्याला पाहायला मिळेल, पण सध्या तरी बकासूर आता एक दोन दिवस तरी आरामावरच असणार आहे. तर मग की कोणत्या मैदानात बकासूर आता आपल्याला पळताना पाहायला मिळेल, तर मित्रांनो ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपल्याला बकासूर आता मित्रांनो आज आणि उद्या आरामावरच असणार आहे आणि आपल्याला बकासूर आता दोन तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे दोन तारखेचं मैदान कोणतं, तर मित्रांनो बकासूरला जी लकी फाटी आहे ती लकी फाटी म्हणजे चोराडची.
तर मित्रांनो, बकासूर आपल्याला दोन तारखेला चोराडच्या ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. म्हसोबा यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य असं चोराडकरांचं मैदान आहे आणि याच मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंद केसरी बकासूर दोन तारखेला शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. नक्कीच तोपर्यंत बकासूर चांगल्या रीते आराम करेल आणि या मैदानात शंभर टक्के मैदान गाजवेल अशी आपण सेवागिरी महाराजांच्या मनापासून प्रार्थना करूया. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख रुपये असे ब बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. तर मित्रांनो, धन्यवाद. आज बकासूर आपला लाडका आपल्याला मैदानात मायणीच्या पळताना पाहायला मिळणार नाही. धन्यवाद.